24 मे 2025 रोजी केरळमध्ये दाखल झालेला मान्सून दुसऱ्याच दिवशी म्हणजे 25 मे रोजी महाराष्ट्रात दाखल झाला आहे. भारतीय हवामान विभागाने ही माहिती दिली आहे. मान्सूनची पुढची वाटचाल कशी असणार आहे आणि महाराष्ट्रात कोणत्या भागाला काय अलर्ट देण्यात आला आहे पाहूयात. नैऋत्य मान्सूननं आज 25 मे 2025 रोजी अरबी समुद्राचा काही भाग, संपूर्ण गोवा तसेच कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या काही भागात पुढे सरकला आहे. पुढच्या 3 दिवसांमध्ये नैऋत्य मान्सून मध्य अरबी समुद्राच्या काही भागात, मुंबईसह महाराष्ट्राच्या काही भागात, कर्नाटकसह बंगळुरू आणि आंध्र प्रदेशच्याही काही भागात पुढे सरकण्यासाठीची परिस्थिती अनुकूल आहे असंही हवामान विभागानं म्हटलं आहे.
आज 25 मे रोजी साऊथ वेस्ट मान्सून हा तळकोकणामध्ये देवगडपर्यंत दाखल झालेला आहे. सर्वसाधारणतः जी सरासरी तारीख आहे महाराष्ट्र गोव्यामध्ये दाखल होण्याची ती 5 जून आहे. त्याच्या अगेन्स्टमध्ये आपल्याला 10 दिवस आधी तो दाखल झालेला आहे. पुढच्या 3 दिवसामध्ये सिनॉप्टिक्स कंडिशन्स फेवरेबल आहे आणि त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या काही भागामध्ये इन्क्लुडिंग मुंबई तो दाखल होण्याची शक्यता आहे.
आज केरळ, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर कोकण, गोवा आणि महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान महाराष्ट्रात आज 25 मे रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा तसेच पुणे व कोल्हापूर आणि साताऱ्यातील काही घाट प्रदेशांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या भागात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. राज्यात उर्वरित भागाला येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यांसह विजेचा कडकडाट आणि 40 किलोमीटर प्रति तास वेगानं वारे असणार आहे आणि मुसळधार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. सोमवारी म्हणजे 26 मे रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे आणि कोल्हापूर, साताऱ्यातील काही घाट प्रदेशांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. राज्याच्या उर्वरित भागाला येलो अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान 25 मे रोजीच्या अतिवृष्टीमुळे दिल्लीतील अनेक सखल भागात पाणी साचलं होतं, तर काही ठिकाणी गाड्याही पाण्यात बुडाल्या होत्या.